माझा प्रत्येक श्वास माझा आत्मविश्वास वाढवतो आणि जेव्हा श्वास सोडतो तेव्हा माझ्यातली सगळी नकारात्मकता दूर होते. मन शांत, स्थिर आणि प्रसन्न होतं. मी त्या देवाचे आभार मानतो ज्याने मला हा दिवस दिला, ज्यामुळे आज मी श्वास घेऊ शकतो. मी कृतज्ञ आहे कारण मला डोळे मिळाले आहेत, ज्यांच्यामधून मी हा सुंदर जग पाहू शकतो, सुंदर माणसं पाहू शकतो, सुंदर निसर्ग, सुंदर नाती आणि सुंदर अनुभवू शकतो. मी देवाचे आभार मानतो ज्याने मला चालण्याची ताकद दिली. खूप लोक अपंग आहेत, पण मी निरोगी आहे, यासाठी मी खूप भाग्यवान आहे. मी मनापासून देवाचे आभार मानतो कारण माझ्यासोबत जे काही घडतंय ते माझ्या भल्यासाठीच आहे. मी या दिवसाचं स्वागत करतो आणि आज ठरवतो की आजचा दिवस माझ्यासाठी आयुष्यातील सर्वोत्तम दिवस बनेल. मी माझ्या आयुष्यात खूप आनंदी आहे. जीवनाचा प्रत्येक क्षण मी मनापासून जगतो. माझे विचार नेहमी सकारात्मक असतात. मी रोज व्यायाम करतो, म्हणूनच माझ्याकडे दररोज ऊर्जा भरपूर असते आणि मी ती ऊर्जा फक्त चांगल्या कामासाठीच वापरतो. मी एक यशस्वी माणूस आहे. ज्यांनी माझ्याशी चुकीचं वागलंय, जाणून बुजून किंवा नकळत, त्यांना मी आज माफ करतो. मी हुशार आहे. प्रत्येक गोष्ट मी मनापासून आणि विश्वासाने करतो. मी मेहनती आहे. मला काम करणं आवडतं आणि मला विश्वास आहे मी काही करू शकतो, कारण देव नेहमी माझ्यासोबत आहे. मी आई वडिलांना वंदन करतो ज्यांनी मला हे जीवन दिलं. मी आज काहीतरी चांगलं वागेन, चांगलं ऐकेन आणि चांगलं पाहेन, कारण माझं उद्दिष्ट यश गाठण्यासाठी आहे. मी जे काही शक्य आहे ते करणारच. माझं मन पूर्णपणे स्थिर आहे. माझ्यात प्रचंड ऊर्जा आहे. माझ्या आयुष्यात मला स्वतःवर प्रेम आहे. दररोज आरशात दिसणाऱ्या त्या माणसावर मला प्रेम आहे. मी प्रेरित आहे. आज मी असं काही करणार आहे जे मी कधीच केलं नाही. तणावाच्या परिस्थितीतसुद्धा मी शांत आहे. माझ्या आयुष्यात मी कधीच रागवणार नाही, कधी तणाव घेणार नाही. मी आनंदी आणि चांगला माणूस आहे. सगळ्याशी चांगलं वागतो. माझ्या चेहऱ्यावर नेहमी गोड हास्य असतं. माझा चेहरा दिवसेंदिवस उजळतोय. माझं भविष्य उज्ज्वल आहे. मी खूप श्रीमंत होणार आहे. मी प्रेम आणि आनंद पसरवतो. मी माझ्या चुका समजून घेतो आणि त्यातून शिकतो. प्रत्येक दिवस माझ्यासाठी मला माझ्या ध्येयाच्या जवळ घेऊन जातो. मी आकर्षक आणि प्रामाणिक आहे. मी जणू एक चुंबक आहे जो प्रत्येकाकडे चांगल्या गोष्टींकडेच आकर्षित होतो. मला विश्वास आहे मी जे काही करत आहे ते बरोबर आहे आणि विश्व माझ्या पाठीशी आहे. मी या जगात एक अद्वितीय आहे आणि कशीही परिस्थिती असो, माझं लक्ष सकारात्मक गोष्टीवर असतं. मी माझं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी तयार आहे. समाजात मला आदर आहे आणि प्रत्येकाचा मी आदर करतो. माझ्या आयुष्यात मला खूप काही शिकायचं आहे. लवकरच माझी सगळी स्वप्न पूर्ण होतील. जे काही होतंय ते झालं.
आता माझं लक्ष फक्त सध्या काय चाललं आहे आणि पा पुढे काय होणार आहे यावर आहे. मी पूर्णपणे जागरूक आणि सक्रिय आहे. माझ्यासारखा दुसरा कोणीच नाही. मी मजबूत आहे आणि शरीराने आणि मनाने दोन्ही बाजूने. मित्रांनो, या आहेत काही सकारात्मक विचार जे की तुमच्यासाठी मनापासून तयार केले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.